नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या 2034 पर्यंत मुख्यमंत्रीच असतील असं भाकीत, असा विश्वास, भाकीत नाही विश्वासच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमात त्यांनी म्हटलं आहे की 2034 पर्यंत फडणवीसच मुख्यमंत्री, कारण फडणवीस हे बेस्ट CM आहेत आणि त्यांनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे. तर तो संकल्प पूर्ण करायचा तर त्यांना 9-10 वर्ष मुख्य व्हावंच लागेल, ते राहतील असं बावनकुळेंनी म्हटलं आहे. तर हे शुभेच्छा आहेत आणि सध्या देवेंद्र सबकुच आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यावर दोन्ही हात जोडून शुभेच्छा म्हटलं आहे. त्यांच्या सेनेचे नेते रामदास कदम यांनी जरा तिरकस प्रतिक्रिया दिली आहे. रामदास कदम म्हणतात की बाबा त्यांनी 2080 पर्यंत मुख्यमंत्री राहिला तरी काही आम्हाला प्रॉब्लेम नाही. तर शेवटी हे राजकारण आहे, म्हणजे बावनकुळेंच्या शुभेच्छा समजू शकतो आपण, परंतु राजकारण हे सध्या महाराष्ट्राचंच नाही, देशाचं राजकारण सध्या अस्थिर आहे आणि राजकारणात काही होऊ शकते. म्हणजे क्रिकेटमध्ये असं कुठल्याही चेंडूवर काही होऊ शकतं, तसं राजकारण आहे. म्हणजे 2014 मध्ये मोदी पंतप्रधान होतील हे कोणी सांगितलं होतं? कोणी नाही. इंदिरा गांधी आणीबाणी नंतरच्या निवडणुकीत हरतील हे कोणी सांगितलं होतं? राजनारायण जिंकतील हे कोणी भाकीत केलं होतं? हे याचं नाव राजकारण आहे. त्यामुळे फडणवीसांबद्दल बावनकुळेंच्या शुभेच्छा समजू शकतो, पण सारा मामला म्हणजे येत्या सप्टेंबरला होईल. सप्टेंबरमध्ये मोदींना 75 वर्षे पूर्ण होत आहेत, 75 not out. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता त्यांनीच मागे दिलेल्या शब्दाप्रमाणे ते रिटायर होतात का ते पाहायचं. मोदी रिटायर झाले, मोदी कोणाकडे आपली सत्ता देतात, हँडओव्हर करतात, म्हणजे अमित शहाकडे देतात की राजनाथकडे देतात ते पाहायचं आपण. पण मोदी रिटायर होणार नाही तसं अमित शहांनी मागे सांगितलेलं आहे. त्यामुळे मोदी कंटिन्यू झाले तर मग देवेंद्र फडणवीसांना काही भीती नाही त्यांना. मग चंद्रशेखर बावनकुळेंचा शब्द, शुभेच्छा खऱ्या ठरतील, नो चेंज. परंतु प्रॉब्लेम हा आहे की बावनकुळेंचे शब्द खरे करायचे तर आपले सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा या दोघांनाही 10 वर्ष, 9-10 वर्ष कळ सोसावी लागेल. म्हणजे अजून 10 वर्ष त्यांना प्रेक्षक गॅलरीत बसून राहावं लागेल, केव्हा नंबर येतो केव्हा काय होतो. ते या दोघांनाही पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे तर अजूनही आपण उपमुख्यमंत्री आहोत हे कबूल करायला तयार नाहीत. ते अजूनही त्या आपण मुख्यमंत्रीच आहोत अशा आविर्भावात काम करतायत. त्यांचं पाहाल तुम्ही, काल लगेच ते काश्मीरला धावले. म्हणजे फडणवीसांनी आपला मंत्री पाठवला होता, आपला म्हणजे महाराष्ट्राचा गिरीश महाजन. शिंदेना जायचं काही कारण नव्हतं, पण शिंदे गेले तिथे. आता गेले चांगलंच झालं, परंतु एक शिंदेची मानसिकता यातून लक्षात येते की ते अजूनही मुख्यमंत्री आहोत आपण याच थाटात काम करताय. दुसरे अजितदादा उपमुख्यमंत्री, आता पण उपमुख्यमंत्रीच राहत आले, त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून ते इकडे आले. नाही, उपमुख्यमंत्री जर राहायचं होतं तर काका सुद्धा उपमुख्यमंत्री द्यायला तयार होतात. मग एवढं बंड पक्ष हायजॅक करणं वगैरे काही आवश्यकता नाही.
पण अजितदादांना आशा आहे पुढे मागे आपलं होईल, आपण आपलं घोडं गंगेत नाही आणि आपण राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार. आणि म्हणजे आशा ही मोठी टॉनिक आहे. त्या जोरावर अजितदादा इकडे आले. त्यामुळे आता या बावनकुळेंच्या या आशीर्वादामुळे, आशीर्वाद म्हणा की शुभेच्छा म्हणा, त्या दोघांनाही टेन्शन आलं असेल ना. तुम्हाला काय वाटते? कारण सध्याचे दिवस अडचणीचे आहेत. म्हणजे आता पाकिस्तान कंगाल पाकिस्तान आहे, परंतु तो खोड्या काढतोय भारताच्या, काही होऊ शकते. म्हणजे 10 वर्ष हे खूप होतात. उद्या कदाचित असं होईल की लोक मोदींना कंटाळतील आणि अजून 10 वर्षांनी म्हणजे 34 मध्ये होणाऱ्या निवडणुकीत कदाचित काँग्रेसला मतं देतील, म्हणजे राहुल बाबाला एकदा पंतप्रधान करून टाकतील, असंही होऊ शकतं. शेवटी हे राजकारण आहे, काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.